AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुंबई शिर्डी भागातील संजू गिरी गोसावी यांनी देखील आता मुंबई नगरीमध्ये बोगस आयुर्वेदिक दुकाने थाटून मोठा लुटमारीचा व्यवसाय सुरू केला आहे. या लुटमारीचा व्यवसाय सर्वसामान्य नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. नवी मुंबई, खांडेश्वर, दादर, बेलापूर, बदलापूर यासह राज्यभरात याचे अनेक बोगस दुकाने आहेत. या बोगस दुकानांमधून अनेक एजंटांचा वापर करून त्रस्त झालेल्या आजारी नागरिकाला लाखो रुपयांची फसवणूक करण्याचे षडयंत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ते धन्वंतरी आयुर्वेदिक हे दुकान गायवाडी कैलास वस्तीसमोर दादर ईस्ट या ठिकाणी सुरू आहे. किती जणांचा बळी गेल्यानंतर या सरकारला व या गृह विभागाला जाग येणार? आता तरी या महाठकांवर कारवाई होणार का, असा संतप्त सवाल व्यक्त होऊ लागला आहे. देशाचे व राज्याचे गृहमंत्री मुंबई नगरीवर डोळा ठेवून आहेत, मात्र रात्र वैऱ्याची आहे याप्रमाणे सध्या मुंबई नगरीमध्ये दाऊद अरुण गवळीनंतर सध्या संजय गिरी व आरिफ शेख या दोन जणांनी थैमान मांडले आहे. आता तरी यांच्यावर कारवाई होणार का, असा संतप्त सवाल होऊ लागला आहे. बोगस आयुर्वेदिकचा फंडा मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर बेतला असून यांच्यावर अनेक ठिकाणी अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असताना देखील पोलीस यंत्रणा कारवाई का करत नाही? निवडणुकीच्या काळात यांच्यावर तडीपारचा कायदा करून यांना तडीपार करण्याची मागणी देखील व्यक्त होऊ लागली. अमजद खान, आरिफ शेख, सुनील वरगंटी, संजू गिरी गोसावी यांनी नवी मुंबई येथे खांडेश्वर आयुर्वेदिक दुकान या भागामध्ये मोठ्या प्रमाणात यांचे दुकान सुरू आहेत. घाटकोपर येथे धन्वंतरी आयुर्वेदिक वैद्य समाजाचे दुकान असताना या दुकानात घुसून यांनी सचिन ठाकरे व अन्य कामगारांना मारहाण करण्यात आली. त्यामुळे मुंबई नगरीमध्ये सध्या गुंडशाहीचे राजकारण चालू आहे. या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पोलीस यंत्रणा लगाम लावणार का? किती जणांचा बळी गेल्यानंतर या पोलीस प्रशासनाला जाग येणार? या गुंडशाहीचा रिमोट करण्यासाठी या गुंडशाहीचा बिमोड करण्यासाठी मुलुंड विभागाचे पोलीस उपायुक्त कराड आता तरी लक्ष घालणार का? गृह विभागाचे या विभागाकडे आता दुर्लक्ष का? मुंबई नगरीचा बादशाह आरिफ शेख यांनी हैदोस मांडला असून घाटकोपर वेस्ट या दुकानावर आता तरी पोलीस यंत्रणा लक्ष देणार का? या दुकानामधून कोट्यावधी रुपयांची उलाढाल, अनेकांची फसवणूक करण्यामध्ये हा आरिफ शेख सध्या माहीर बनला आहे. त्याचा साथीदार व गुंड प्रवृत्तीचे लोक हाताशी धरून गेल्या आठ दिवसापूर्वी त्यांनी एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दुकानात घुसून जी महाराज झाले त्या या महाराणीचा संपूर्ण राज्यभरातून निषेध होत असताना दिवसा ढवळ्या मुंबई नगरीमध्ये मारहाण करणारा हा महाशय यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. यांच्यावर तडीपारची कारवाई होणार का? निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असताना हा प्रकार सुरू आहे, तरी यावर आता पोलीस यंत्रणा कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. A B P news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.